सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील दिंडोरी रोड परिसरात एका नामांकित बिल्डरच्या घरावर अज्ञात दोघांनी आज पहाटेच्या सुमारास गोळीबार करून दगडफेक केल्याची घटना घडली आहे. या घटनेनं संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या पथकानं तपास सुरू केला आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वीच बिल्डरच्या घरासमोर उभ्या असलेल्या चारचाकी वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. त्यामुळे हे हल्ले पूर्वनियोजित होते का, यामागे कोणाचा हात आहे, याचा शोध पोलीस घेतात. मात्र या हल्ल्यामागील नेमकं कारण अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतले असून सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं हल्लेखोरांचा शोध घेतला जातोय. पोलिसांनी परिसरातील स्थानिक नागरिकांकडून देखील माहिती घेतलेली आहे. लवकरच या हल्लेखोरांना अटक केली जाईल असा विश्वास म्हसरूळ पोलिसांनी व्यक्त केला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.